शेवटी मराठ्यांनी विजय मिळवला आपलं गाव इतक गाव बोल नाही बाबा बोल आंतरवादी असत गावात मग बेट मत बेट राजकारण समाजकारण असतं वैयक्तिक मतभेद असते काय बघितलं नाही अंतर्मध्ये आता आनंद वाटतो त्या गोष्टीचा कोणी पदाला किंमत दिली नाही कोणी कशाला किंमत दिली नाही कोणी शेताला किंमत दिली नाही मग तुमच्या या भूमिकेमुळे काय झालं आपल्या गरीबाचे सोभासा मला जगायला लागले लय होतो मला एवढा आनंद आला मला होत आहे आणि खरं सांगतो मी आता रोजबाग कामात दोन वर्ष झाले मला काय सुचत नाही आज काय बोलाव अस स्वप्न असल्यासारखं वाटत कि कधीच हे सत्तर वर्ष एवढा मोठा समाज लढून जवळून दामला होता आणि त्या समाजानं हे आरक्षण दोन वर्षाच्या हात मिळवलं आता या खांद्याला मी चिमटा घेतो गे दवाखान्यात गेले किती जाणार बोलले जरा कारण हे सोपं मराठवाडा मराठवाड्यालाही मोठा प्रदेश आहे आणि त्याचा हैदराबादच गॅजेट होणं म्हणजे सगळे मराठी आरक्षण आपण सातारा संस्थांचं गॅजेटर सुद्धा बाहेर काढलं आपणच पुण्याचा गॅजेट आपणच बाहेर काढलं अहम संस्थांचं आणि बॉम्बे गव्हर्नमेंट च बाहेर काढलं पंचवीस लाख लोक कुंडी आहेत सातारा गॅजेट मध्ये पंचवीस लाख त्या काळात आता त्याचे दोन कोटी झाले असते पुरेचे पुरे बसायला पुरे पुरे लागले ते पण त्याच्यामुळे ना पुन्हा आता तो बोलवायचे कसं कस बोलतो मला काही सुचाय ना काय <laughs> बोलायचं ते स्वागत बी असं असते गावकऱ्याने की काय कुंकड बोला तिथे घ्यावा शिकायला ठेवा म्हणून मला ठेवला आमच्या जातीला जरी आनंद आहे आम्ही कष्टानं काबड कष्टानं मिळवलं ते जे शिप आणल्या त्याच्यात गुलाला आणला तरी आम्ही करत आणतो ओर्गणी करून रुपया रुपया पन्नास पन्नास रुपये देतो आम्ही कारण आम्हाला आनंद झाला आहे काही जण काही बोलते त्यांच्याकडे कर दुर्लक्ष करायचं आपण आपण इतकं जातील दिलं ना काय करोन काय नाही फक्त एक मागवतो गावाला ता आता आणि मागितलं दोन वर्षा एक मागत फक्त तेवढं द्यायचं आपल्या गावकरी काही माया कोण मला जो खायला असतील काही तुमच्याकडून दोघांनी सोडून द्यायचं आता तुम्ही गावकरी मला मी गावकरी झालो आणि मग मी गावकरी झाल्या म्हणजे आपलं थोडंफार झालंच असणार आहे नाही असं नाही आजपासून मोठ्या मनाने सगळ्यांनी विसरून जायचं पुढेच काही मनात व्हायचं नाही मागचं सुद्धा पुढचं बी किती मोठी चूक झाली असली तरी पण कारण आपण रडत पडत लढत शेवटी आपल्या जातीला न मिळणार मिळून दिला खूप जण जात टेकले होते काय काय म्हणायचे मराठाला कवाच ओबिषीत आरक्षण मिळू शकत नाही हेच आता जे आपल्या विरोधात म्हणजे जे अर्चुकीच तेच म्हणायचे कवा मराठा एक येऊ शकत नाही असं म्हणायचं मराठी एक बी आला ओबीसी बी आरक्षण घेतलं मराठी एक चुकले झाली पुरे जगाला मराठी आणि ताकद दिली त्याच्यात लावून धरण्या मुलाचा वाटा गावचा मुला मोलाचा वाटा तुम्ही लावून धरलं म्हणून हे टिकवता तुम्ही सगळ्यांनी लावून धरलं आणि माव मावमावशे मावल्या मावशीने तर मंडपच नाहीच वाढला माणसं आहे गेलं तर मावशी आपल्याला म्हटलं घेऊ दे म्हणायला कोणाला नाही ते करत रक्त सांगणार कुणी नाही येत भाऊ कुणामध्ये नको आता तिकडं लय टोली बसतील हे म्हणजे आता जीव गेला तरी हरकत नाही पण मराठा लक्ष देऊ तो माग असल्या महिला तुमचा एवढा आदर्श घेतला ना नसल्या कट्टर मायला महाराष्ट्र धंदा आम्हाला नकोच यायला पण आदर्श घेण्यासारखा महाराष्ट्र घेतला सुद्धा इतक्या महिला लागून सुद्धा जळू शकतात की ज्या वेळेस महाराष्ट्रातल्या आपल्या मायमावलीचं लक्षात आलं आंतरवालीच्या रक्त माय मायामावल्याच्या खांद्याला खांदा लावून करोडो मारायला उभा राहायला राज्यातल्या म्हणून आपण सगळे चढलो हे सगळं श्री गरीब मराठ्याच बोलायचं नाही दुसऱ्याच गरीब मराठ्याच आहे त्यांना आपण ते देऊन टाकलं आता आंतरवालीनं शेवटी विजयाचा गुडार उधाराच आठलेच नाही लई काय प्रश्न गेला काय याला काय नाही कुड्या नाही काय नाही त्या आम्ही आमचं नंतर बघू म्हणायचं मला जेव्हा म्हणायचे का म्हणले भाऊ भाऊली झालं तरी तिकडं इकडे आले म्हणायचं आम्ही दोघं सांगत हे प्रेम सोपं नव्हतं आज मी स्पष्ट बोलायला लागलो होती हे सोपं नव्हतं ना तर मग एकामेका डावचा डावची केली का डाव ते मग जम केलं तू तिकडं आम्ही नाही हे म्हणायचं नाही त्या पाटलासाठी आणि त्या आरक्षणासाठी आम्हाला जायचं तू अनुभव जमत नसलं तरी एका कोपऱ्याला लय मोठा आदर्श केला नंतर महाराष्ट्र लय मोठा आणि तुझी शेवटी गोळा टाकला मराठीच्या जे त्याबद्दल गावाचा कौतुक आणि विजय मिळावायला सगळं महाराष्ट्र येणार आहे आंतरवादी लोक टेन्शन ला घेऊ तु। तुम्ही विजय डिक्लेअर झालं ना काम महाराष्ट्र पुन्हा एकदा आंतरवादी येणार आहे आंतरवादीच्या आपल्याला दिसपेन गुलाभार काढ लागलं हा इतके इतके लोक येणार आणि ते डिक्लेअर नाही केलं आपण आता काय मला काय बोलता पण हे नाही विजय नसता तर <तलगत वेगळं होतं सगळं मिळेल मराठी जवळपास शहाण्णव टक्के लढाई जिंकली चार टक्के मध्ये काहीच नाही ते अण्ण ओढून घेऊ त्यांना आधाओ लय भारी तुमचा सगळ्या गावकऱ्यांचं खरंच महाराष्ट्राच्या मराठा समाजाच्या वतीनं मनापासून कौतुक करतो तुमचे आभार मानतो धन्यवाद खूप जरूर लागला व्यासपीठावर या व्यासपीठावर गुलाल पडलाय मराठ्यासाठी खूप कल्याण झाला आपल्या जातीच मराठा समाजाला अंतराळ एकच संदेश देतो समज नाही हो समज ठेवायचा नाही जे आर निघाला म्हणजे मराठी आरक्षणात गेले थोडा वेळ लागल आपण जरी एखादी जमीन वावर घेतलं तरीही आपल्याला त्याच्यात आऊत हावं लागल नागर हायला लागल उन्हाळा आहे तर पाऊस तर वाट वागाव लागल मग आपल्याला पाऊस पडल्यावर हो, त्याच्यात कापूस लावता येईल किंवा पेरता येईल अशी सिस्टम असते तुम्ही जर उन्हाळ्यात जर त्या ढेटला टाकलं तर जळून जाईल त्याच्यामुळं जे आर गाडा मराठे मराठवाड्यातले शंभर टक्के आरक्षणा जाणार आणि पश्चिम महाराष्ट्र जाणार आणि महाराष्ट्रातले पण राहत नाहीत परत म्हणजे पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्यात चालला काय शिंदे समिती महाराष्ट्र भर काम करते त्यामुळे विदर्भ खानदेश आणि कोकणातला सुद्धा मराठा राहणार नाही ती जबाबदारी आणखी ना तुम्ही काय टेन्शन घेऊ नका ते जर का आता काय मागं पुढे झालं ना पहिले सटल होणार आहे का बंद गावात यायचा या एका मंत्र्याला नेत्याला फिरवून द्यायचंय मराठी त्यामुळे तुमचं पुन्हा एकदा मनापासून गाव करायचा तुमचं मनापासून आभार आता तुला बोलायच काही नाही त्याच्यामुळे बोलावतरी काय आरक्षण मिळालं त्याच्यामुळे आरक्षण कस काय नाही असं म्हणा इथं आज ही केलं नाचार मी म्हणलो होतो हा तुरे काहीच नको विचारायचं हार नाही तुरे नाही बोलाल नाही काय नाही काय नाही काहीच नाही आणलंच त्याच्यामुळे ते भारवून गेल्यामुळे जास्त बोलताय ना बोलायचा उड्या बोल आज लयच भारवून गेलो नाही आनंद इतकं झाला मला की आरक्षण मिळाल्यामुळं लय आनंद झालाय सगळ्यांची खूप खूप よいしょ。